नम्रता कांबळे या विद्यार्थिनीच्या मृत्यूची चौकशी व्हावी या मागणीसाठी राधानगरी तालुका वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आज राधानगरी पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा काढण्यात आला. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या एका माध्यमिक शाळेत आठवीत शिकणारी नम्रता कांबळे ही विद्यार्थिनी दुपारच्या सुट्टीमध्ये निघून गेली होती. दुसऱ्याच दिवशी तिचा मृतदेह गावातील एका विहिरीत तरंगताना आढळून आला. हा मृत्यू संशयास्पद असून याची सखोल चौकशी करावी या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांना देण्यात आले आहे.
तुरंबे गावामधील नम्रता मोहन कांबळे गेली आठ दिवसापूर्वी दोन तारखेला ती शाळेमधून निघून गेली आहे. परंतु ती कशी कशा पद्धतीने निघून गेली हे कोणाला माहीत नाही. शाळेत जात असताना चांगल्या पद्धतीने घरातून गेली आहे, असंच खेळत पोरगी गेली आहे, एक चांगली सोजवळ पोरगी. अशी मुलगीचा दोन दिवसानंतर तुरंबे गावाजवळ एका विहिरीमध्ये तिचा मृत्यू मृत्यू सापडला. आणि ती मुलगी शाळेमध्ये चांगले अभ्यासाचा चांगली होती, नम्रता तिच्याकडे होती चांगल्या पद्धतीने. आणि शाळेमध्ये काय घडलं माहीत नाही. शाळेच्या फुटेजमध्ये असं कळतंय की ती मुलगी मागं पुढे बघत होती. मागं पुढे जात असताना ती पोरगी एकदम तिच्यावर हवा तिचा वेगळ्या पद्धतीचा होता. त्या मुलगीला कोण शाळेमध्ये शिक्षक बोलले, त्या तिथल्या मुलींनी कोण डिवचलं, कोणालाही काही माहीत नाही यातलं. शाळेमध्ये त्या मुलगीचा चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने तिचा वागणूक असताना सुद्धा अशी मुलगी ज्यावेळी अपघात करते असा तिचा मृत्यू होतोय आणि आम्हाला सगळ्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना, त्या गावातल्या लोकांना सगळ्यांना धक्का बसलाय. त्या मुलगीची चौकशी व्हावी अशा आमचे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, युवा आघाडीच्या असतील त्या वतीनं आम्ही सगळ्यांनी एक तहसील पोलीस स्टेशनला माननीय गोरे साहेबांना एक निवेदन दिले की तो चांगल्या पद्धतीने ती चौकशी व्हावी आणि त्या मुलगीला न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे.
यावेळी Pravin Kamble, M D Kamble, S S Kamble, Sushant Kamble, Vijay Sathe, Rao Kamble, Vikram Sathe, Rakesh Kamble, R B Kamble, Dagdu Kamble, Y K Kamble आदी वंचित बहुजन युवा आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.